नमस्कार मंडळी, मागच्या भागात आपण म्हणजेच डे टूमधील पार्ट थ्री बघितला आणि आता आपण बघणार आहोत डे टूमधील पार्ट फोर. यामध्ये रत्नागिरीत असलेले मत्स्यालय बघू. रत्नदुर्ग किल्ल्यापासून थोड्याच अंतरावर मत्स्यालय आहे. येथून जाताना रस्त्याच्या दोन्ही बाजूला आपल्याला फिश कोल्ड स्टोरेज दिसले. खूप मोठे असे येथे मच्छीचे कोल्ड स्टोरेज आहेत. आता आपण पोहोचलो आहोत मत्स्यालयाला. तर या मत्स्यालयामध्ये अनेक प्रकारचे मासे आपल्याला पाहायला मिळतील. चला आता आपण मत्स्यालय पाहायला जाऊया. आणि येथे समोर एक खिडकी आहे. येथे मत्स्यालय पाहण्यासाठी तिकीट घ्यावं लागेल, तर ते घेऊया आणि बघूया किती तिकीट दर आहेत ते. आणि येथे तुम्ही बघू शकता, येथे हे असं छोटंसं तळं आहे या आणि यामध्ये आपण बोटिंग करू शकतो. तर नौकानयन तिकीट म्हणजेच बोटिंगसाठी वीस रुपये प्रत्येक व्यक्तीसाठी आहे आणि तीन वर्षाच्या आतील मुलांना तिकीट नाही. आणि मत्स्यालयासाठी सुद्धा प्रति व्यक्ती वीस रुपये तिकीट आहे आणि येथे सुद्धा तीन वर्षाआतील मुलांना फ्री आहे. तसेच डी एस एल आर कॅमेऱ्यासाठी तीस रुपये दर आकारण्यात आला आहे. आणि शालेय विद्यार्थी म्हणजेच शालेय सहलीतून आलेल्या इयत्ता दहावीपर्यंतच्या विद्यार्थ्यांसाठी दहा रुपये प्रति व्यक्ती तिकीट आकारण्यात आलं आहे. तर असे आहेत मत्स्यालयाचे तिकीट दर. आणि हे पाहण्यासाठी वेळ आहे सकाळी सव्वा नऊ ते सायंकाळी साडेपाचपर्यंत अशी वेळ आहे. हे बघा, येथे हे सर्व नमूद केलंय. आणि येथे तिकिटाचे पैसे हे रोख स्वरूपात द्यावे लागतात, ऑनलाईन कि किंवा इतर कुठल्याही माध्यमातून घेतले जात नाहीत. आणि येथे बघू शकता किती तिकीट दर आहेत ते. तर चला आता आपण तिकीट घेऊन निघालोय मत्स्यालयाकडे. आणि येथे बघू शकता सागरी जीवशास्त्रीय संशोधन केंद्र, डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठ मत्स्यालय व संग्रहालय असं येथे लिहिलंय. आत प्रवेश करताच आपल्याला मासे पाहायला मिळतात. यामध्ये अनेक प्रकारचे मासे आहेत, ते बघूया आणि त्यांची नावं सुद्धा, मग ते गोड्या पाण्यातील तसेच समुद्रातील असे सर्व प्रकारचे बघणार आहोत. येथून आत आल्यावर समोरच भला मोठा देवमाशाचा सांगाडा पाहायला मिळतो. येथे खूप गर्दी आहे, त्यामुळे समोरील काही दिसत नाही, पण पुढे गेल्यावर संपूर्ण सांगाडा पाहायला मिळेलच. आणि आपल्या उजव्या बाजूला असलेल्या टँकमध्ये एकदम छोटे छोटे मासे आहेत. हे बघा, त्यांची नावं येथे लिहिलेली नाहीत, पण पुढे माशांची नावं सकट माहिती आहे, तर ती बघू. आणि येथे तुम्ही बघू शकता, येथे लिहिलंय गोडे पाणी मत्स्यालय. तर आता आपण बघतोय गोड्या पाण्यातील कासव. तर हे बघा, हे आहे गोड्या पाण्यातील कासव.
आणि इकडे आहे कोई कार्प. तर हा आहे कोई कार्प मासा. आणि आता आपण बघतोय इरिटेशन शार्क. हा बघा, हा आहे इरिटेशन शार्क. हा मासा जर बघितला तर या माशाचे डोळे इतर माशांच्या तुलनेने मोठे आणि बाहेर आल्यासारखे दिसतात. इथे प्रत्येक माशाचं नाव तसेच त्याबद्दल संपूर्ण माहिती देखील दिली आहे. तर ते संपूर्ण सांगितलं तर व्हिडिओ खूप मोठा होईल. तर आपण फक्त येथे मासे आणि त्यांची नावं बघूया. आणि इकडे आहे रेनबो शार्क. तर हा आहे रेनबो शार्क. हा मासा पाहिल्यावर लक्षात येतं की याचा रंग हा रेनबो सारखा दिसतोय. आणि इकडे आहे कटला मासा. तर हा आहे कटला मासा. यातील काहीच प्रमाणात आपण हे मासे ओळखतो, बाकीचे तर कधीच न पाहिलेले मासे आपण यामध्ये बघणार आहोत. आणि आता आपण बघतोय ऑस्कर मासा. आणि हा आहे ऑस्कर मासा. बघा, याचा रंग आणि आकार पाहिला तर खूपच वेगळा आहे. आणि इकडे आहे सिल्वर अरवाना. तर हा बघा, हा एकच आहे पण काचेमुळे दोन असल्यासारखे भासतात. या माशाच्या तोंडाचा आकार कसा आहे हे येथे बघू शकता आणि संपूर्ण मासा कसा दिसतो. तर हे बघा, हा कसा आहे. तर लांबीला आणि आकार कसा आहे हे पाहायला मिळालं. तर हा आहे सिल्वर अरवाना. आता आपण बघतोय सिल्वर डॉलर. तर हा बघा, हा आहे सिल्वर डॉलर. याचा आकार हलव्यासारखा दिसतो. आणि इथे आपण बघतोय गोल्ड फिश. तर हे बघा, हे आहेत गोल्ड फिश. आणि इकडे आहेत डिस्कस मासे. डिस्कस माशांचा रंग तुम्ही बघू शकता आणि त्यांचा आकार सुद्धा. आता आपण बघूया फायटर मासा. आणि हे आहेत सयामी फायटर मासे. हे मत्स्यालयात लोकप्रिय मासे आहेत. हे मासे दोन एकत्रित ठेवले किंवा त्यांचे प्रतिबिंब दिसले तरी ते आक्रमक होतात, त्यामुळे त्यांना फायटर मासे म्हणून ओळखले जातात. या माशांचे पंख चमकदार असून रंगीत आणि हा मासा थेट हवेतील ऑक्सिजन घेतो. आणि आता आपण बघूया ग्रीन टर्टल म्हणजेच हिरवे कासव. तर हे बघा, हा आहे ग्रीन टर्टल. ह्याचा आकार तुम्ही बघू शकता किती मोठा आहे. तर भरपूर मोठा असा हा ग्रीन टर्टल आहे. आता आपण बघूया टिन फॉईल बार्ब. तर हे बघा, हे आहेत टिन फॉईल बार्ब. हे खूपच चमकदार आहेत. त्यांची खवले ही एकदम धातूप्रमाणे चमकतात, त्यामुळे त्यांना टिन फॉईल असं म्हटले जाते. आणि आता आपण बघतोय येलो लॅब सिक्लिड. तर हे आहेत येलो लॅब सिक्लिड मासे. हे गोड्या पाण्यातील लोकप्रिय मासे आहेत आणि हे मासे बराच वेळ खडकावरील शेवाळ खाण्यात घालवतात. तर हे असे मासे आहेत. आता आपण बघतोय गोरामी. तर हा आहे गोरामी मासा. हा मासा थेट हवेतील ऑक्सिजन घेतो, त्यामुळे थोड्या वेळासाठी पाण्याबाहेर देखील जगतो. तर असा आहे हा गोरामी मासा. आणि इथे आपण बघतोय गोडे पाणी समूह टाकी. यामध्ये वेगवेगळे अनेक मासे हे एकत्र ठेवले आहेत. तर आपण हे इथे बघू शकतो. आता आपण बघूया सेवरम. कधीही न ऐकलेली माशांची नावे आपण येथे बघतोय. तर हे आहेत सेवरम मासे. चला आता आपण इकडे बघतोय पॅरट फिश आणि हे आहेत पॅरट फिश. आणि आता आपण बघतोय शिंगटी. इंग्लिशमध्ये याला बोलतात वॉकिंग कॅटफिश. आणि हे बघा, हे आहे शिंगटी मासा. याच्या तोंडाला कशा लांब लांब मिशा आहेत. तसेच या माशाची हालचाल आपण येथे बघू शकतो. यामुळेच याला वॉकिंग कॅटफिश असं नाव आहे. तर हे आहेत शिंगटी म्हणजेच वॉकिंग कॅटफिश. आता आपण बघूया खवला मासा. याला इंग्लिशमध्ये नाव आहे ब्लॅक स्पॉट बार्ब आणि हा आहे खवला मासा. आणि या माशाला भरपूर खवले आहेत. तसेच शेपटीकडील भागावर काळ्या रंगाचा डॉट असल्याने याला ब्लॅक स्पॉट बार्ब हे नाव असावं. तर असा आहे हा खवला मासा. आता आपण बघतोय एंजल फिश. तर हे आहेत एंजल फिश. या माशांचा आकार व रंग हा खूपच आकर्षक आहे आणि यांच्या हालचालीवरून लगेच लक्षात येतं की हे शांत वर्तनाचे मासे आहेत. खूप वेळ एका जाग्यावर राहतात, त्यामुळे हे मत्स्यालयात खूप प्रसिद्ध आहेत. इथे तुम्ही बघू शकता. आणि आता आपण बघतोय ब्लॅक घोस्ट नाईफ फिश. आणि हे बघा, ट्रान्सपरंट पाईप यामध्ये टाकलेले आहेत. या तर यामध्ये हे मासे आहेत.
आता आपण बघूया पाकू किंवा पंकज मासा. तर हा बघा, हा आहे पाकू मासा. आकार आणि रंग बघू शकता. चला आता आपण बघूया, इकडे आहेत निमो मासे, यांनाच क्लाउन फिश असंही बोलतात. तर हे बघा, येल्लो आणि व्हाईट रंगाचे असे हे मासे आहेत. आणि इकडे आहेत कार्डिनल फिश. आणि हे बघा, हे आहेत कार्डिनल फिश, यांचा रंग आणि आकार तुम्ही बघू शकता. आता आपण बघूया झिंगा म्हणजेच कोळंबी. तर हे बघा, हे आहे झिंगा. हे बऱ्याचशा लोकांना माहिती असणारच. आता आपण बघूया वाम, यालाच रेचन असंही बोलतात आणि इंग्लिशमध्ये याला इल असं बोलतात. तर हे बघा, ही आहे वाम फिश आणि ती राहते कशी ते बघा. तर अशी खडकांमध्ये वाम फिश राहते. आणि इकडे आपण बघतोय केंड मासा. तर हे आहेत केंड मासे. आता आपण बघूया जिताडा. तर हा बघा, हा आहे जिताडा मासा. हा सुद्धा बऱ्याच लोकांना माहिती असावा. आता आपण बघतोय सार्जंट मेजर. तर इथे बघू शकता, हे आहेत सार्जंट मेजर मासे. आणि आता इकडे आहेत करकरा मासे. इथे लाईट गेली आहे पण मोबाईल लाईटमध्ये सुद्धा छान हे मासे दिसतात. तर हे आहेत करकरा मासा. आता आपण बघूया खडपी गोबरा. आणि हे बघा, हे मासे असे खडकात राहतात, म्हणजेच त्यांना खडपी गोबरा असे नाव असावं. आणि इथे आपण बघतोय कोंडवा, यांच्या अंगावर छोटे छोटे असे चमकणारे मोत्यांसारखे डॉट्स आहेत. आता आपण बघूया घुम मासा म्हणजेच स्टोन फिश. हे दगडांना अगदी चिटकून बसतात, येथे हे नीट दिसत नाहीत. इकडे थोडंसं दगडाला अगदी घुसून बसलेला दिसतो. आता आपण बघूया मोनो एंजल. तर हे बघा, हे आहेत मोनो एंजल. दिसतानाच दिसतात की किती क्यूट आहेत, म्हणूनच यांना मोनो एंजल असं नाव असेल. आणि इकडे आपण बघतोय निळी केंड. तर हे बघा, इकडे आहेत हे निळी केंड. तर हे असे निळ्या रंगाचे असल्यानेच यांना हे नाव असावं. तसेच या माशाचं डोकं मोठं जरी असलं तरी त्याचं तोंड हे छोटंसंच आहे. आणि हे आहेत निळी केंड. आणि आता आपण बघतोय पोपट मासा. तर हा आहे पोपट मासा. माशांना सुद्धा पक्ष्यांची नावं असतात, हे येथे पाहायला मिळतं. आता आपण बघूयात समुद्रफूल. तर हे बघा, हे आहे समुद्रफूल. आता आपण बघतोय समुद्र काकडी म्हणजेच सी कुकुंबर.
तर हे ब्लॅक कलरचं दिसतं, हे आहेत समुद्र काकडी मासे. तर असेही असतात, हे इथे पाहायला मिळतात. आता आपण बघतो चिरई आणि हे आहेत चिरई मासे. आणि इकडे आपण बघतोय शिंगटी किंवा कॅटफिश. आधी पण शिंगटी पाहिली पण तो मासा मोठा होता आणि आता बघतोय सागरी समुद्र टाकी. यामध्ये वेगवेगळे मासे आहेत. आता बघतोय खाजणी खेकडा. तर हा बघा, हा आहे खाजणी खेकडा. खेकड्यामध्ये सुद्धा भरपूर प्रकार आहेत, त्यातीलच हा एक. आणि आता आपण बघतोय पंचेचाळीस वर्ष जुना असणारा देवमाशाचा सांगाडा. तर हा बघा, हाच तो देवमाशाचा सांगाडा. तर हा आहे त्याच्या डोक्याकडील भाग आणि हा आहे माशाचा मधला काटा. आपण येथे या माशाबद्दल माहिती येथे दिलेली आहे, ती बघूया. तर हा देवमासा रत्नागिरी जिल्ह्यातील गणपतीपुळे समुद्रकिनारी सन एकोणीसशे ऐंशी मध्ये सा-, आढळला. त्यावेळी त्याचे वजन पाच टन, लांबी पंचावन्न फूट व तोंडाचा आकार उंचीने दोन फूट तर लांबीने सात फूट इतका होता. त्यावेळी तो तेथेच वाळूत पुरण्यात आला आणि दोन महिन्यांनंतर स्वच्छ धुवून त्याचे हाडांचे सांगाडे येथे आणण्यात आले. डोक्याची कवटी, एकोणीस बरगड्या व चाळीस मणक्यांनी हा सांगाडा बनला आहे. देवमासा इतका शक्तिशाली असतो की काही वेळा मोठमोठी जहाजं देखील सहजगत्या फोडू शकतो. सर्व प्राणी सृष्टीत देवमासा हा सर्वात मोठा सस्तन प्राणी आहे. देवमाशाचे प्रमुख खाद्य सूक्ष्मजीव हे आहे. देवमाशांना दात नसतात, ते समुद्रातील सूक्ष्मजीव अन्न म्हणून खातात. उन्हाळ्यामध्ये एका दिवसात एक ते चार टन इतकं खाद्य ते खातात. तसेच ताशी पंचेचाळीस किलोमीटर वेगाने देवमासा पोहू शकतो. आणि देवमासे हे डायनासोर पेक्षाही मोठे असतात. तर अशी देवमाशाबद्दल संपूर्ण माहिती येथे आपल्याला पाहायला मिळते. आणि इंग्लिशमध्ये देवमाशाला ब्ल्यू व्हेल असं म्हणतात. आणि आपण बघू शकता हे आहे माशाचा शेपटाकडील भाग. तर असा हा पंचेचाळीस वर्ष जुना देवमाशाचा सांगाडा आपल्याला येथे पाहायला मिळतो. आता आपण बाजूला असलेल्या काही मोठ्या टाकीतील मासे बघूया. तर हा जो मोठ्या टाकीतील मासा आहे हा कोणता आहे हे तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा. तसेच इकडे आहे तिलापिया. तर यामध्ये तिलापिया मासे आहेत, हे बघा दिसतात की नाही. इकडे ऊन असल्याने थोडं दिसायला प्रॉब्लेम वाटतो, पण मला वाटतं बऱ्यापैकी दिसत असणार. आणि तुम्हाला विचारलेल्या माशाचं नाव नक्की सांगा. आता आपण इकडे भरपूर असे मासे प्रिझर्व करून ठेवलेले आहेत ते बघूया. यातील सर्व माशांची नावे सांगणं शक्य नाही कारण व्हिडिओ खूप मोठा होईल, पण तुम्हाला ते सर्व दाखवते. थोड्याफार माशांची नावं व माहिती पण बघूया. आणि हे बघा, हे मोठ्या काचेच्या टाकीत मोठा मासा हा प्रिझर्व केलेला आहे आणि या माशाचं नाव आहे गिटार मासा. याला मराठीत लांज असं बोलतात आणि त्याबद्दल येथे काही माहिती आहे ती आपण वाचू शकतो. चला तर आता मासे कसे प्रिझर्व केलेत ते बघूया. तर हे बघा, अशा पद्धतीने बरण्यामध्ये हे मासे स्टोअर करून ठेवलेले येथे पाहायला मिळतात. आणि ते मासे कुठले आहेत त्यांची नावं या बरण्यांवर लिहिलेली आहेत, तसेच त्याबद्दल माहिती देखील. तर अशा पद्धतीने अतिशय सुंदर असं येथे माशांना प्रिझर्व केलेले आपल्याला येथे पाहायला मिळतं. वर्षानुवर्ष हे मासे असे जतन करून ठेवू शकतो हे येथे पाहिल्यावर लक्षात येतं. येथे खूप सारे मासे आहेत, त्यामध्ये कवचधारी, शंख, शिंपले असे सर्वच येथे पाहायला मिळतात. आपण येथे पाहत असाल की हे सर्व असे प्रिझर्व केलेले मासे हे किती स्वच्छ असे या बरण्यांमध्ये दिसतात. तसेच संपूर्ण मत्स्यालय फिरताना आपल्याला अजिबात येथे माशांचा वास येत नाही. इतकं छान स्वच्छ असं हे मत्स्यालय आहे. इतकं छान पद्धतीने हे जतन केलंय. आणि येथे तुम्ही बघू शकता हा आहे शार्क मासा आणि ह्या माशाचे दात बघा किती छोटे छोटे आहेत आणि या दातांपासून येथे सुंदर असे अलंकार बनवलेले पाहायला मिळतात. तर हे बघा किती सुंदर नेकलेस, बांगड्या, कानातले असे दागिने शार्क माशांच्या दातांपासून बनवलेले आहेत. खूपच सुंदर. आणि इकडे तुम्ही बघू शकता शिंपल्यांपासून खूप सुंदर अशा शोभेच्या वस्तू बनवलेल्या आहेत. तर शिल्पकला येथे आपण बघू शकतो. तर अतिशय सुंदर असे शंख शिंपल्यांपासून ह्या व सर्व वस्तू बनवलेल्या आहेत. छोट्या छोट्या शोभिवंत मूर्त्या तसेच खूप सारं या शिंपल्यांपासून बनवलेले येथे आपण पाहू शकतो. आणि येथे सुरमई प्रिझर्व केलेली आपण बघू शकतो. सुरमईलाच मराठीत दुसरं नाव आहे तोवर आणि त्याबद्दल माहिती देखील येथे पाहायला मिळते. तर ही आहे प्रिझर्व केलेली सुरमई. आणि इकडे मोडूसा मासा सुद्धा आहे, यालाच किंग फिश असंही म्हणतात. तर हा बघा मोडूसा मासा, यालाच किंग फिश असंही बोलतात. तर हा आहे मोडूसा मासा आणि हा आहे डॉल्फिन मासा. तर असे भरपूर मासे जतन करून ठेवलेले दिसतात. आता आपण बघूया शंख. तर हे बघा किती प्रकारचे शंख येथे पाहायला मिळतात. आपण कधी विचारही केला नसेल इतके शंख येथे पाहायला मिळतात. येथे ह्या काचेच्या पेटीत बघा किती पार्टिशन्स आहेत आणि त्यामध्ये प्रत्येक वेगवेगळ्या पद्धतीचा शंख पाहायला मिळतो. तसेच त्या प्रत्येक शंखावर त्याचं नाव नमूद केलेलं आहे. तर येथे बघितल्यावर लक्षात येतं की शंख हे किती वेगवेगळ्या प्रकारचे आहेत. तर अशा प्रकारे आज आपण मत्स्यालयाला भेट दिली आणि यामध्ये जिवंत तसेच मृत जतन केलेले मासे तसेच शंख शिंपले पाहिले.
खूप माहितीपूर्ण असं हे मत्स्यालय आहे. तसेच मुख्य आकर्षण म्हणजे येथे असलेला देवमाशाचा सांगाडा. तर तुम्ही रत्नागिरीला आलात तर मत्स्यालय पाहायला नक्कीच या. माशांबद्दल भरपूर अशी माहिती येथे मिळते. तर हा मत्स्यालयाचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक शेअरसुद्धा करा. तसेच चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आणि आता आपण दुपारचं जेवण कुठे करणार आहोत आणि जेवण कसं आहे हे आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघू. तर पुढील व्हिडिओ नक्की बघा. तर हा व्हिडिओ येथेच थांबवते आणि व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.